घेणार आहे आपल्या स्वतःची TRP वाढवण्यासाठी, त्याच्यावरही काटेकोरपणे बंधन लावण्यात येतील आणि जो बाईट देणार आहे त्यांनाही बंधन लावण्यात येते. अशाच प्रकारची बाईट संदर्भातली तुम्हाला आज ह्याच माध्यमातून एक माहिती देतो. बकासूर आणि निंबाळकर सर त्यांचा सर्जा सुंदर यांच्या बाबतीत कुठेतरी आपल्याला थोडंसं वारंवार एकमेकाच्या विरोधात बाईट देणं किंवा चुकीचं आक्षेपार्ह वादग्रस्त बोलणं हे आपल्याला दिसून येत आहे. त्यांना सकाळी मी शेवाळ्याबांच्या माध्यमातून, माझ्या माध्यमातून त्या दोघांना सूचना केलेली. त्या दोघांना आज इथे एकत्रित बसवून मला त्यांचा विषय संपवायचा होता. तुम्ही एकतर दोघांनी एकमेकांचं नाव घ्यायचं नाही आणि येत्या 21 तारखेला या दोघांना एकत्रित घेऊन अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं सर्व वरिष्ठ आम्ही त्यांना सूचना करणार होतो की तुम्ही इथून पुढं एकत्र पळायचं नसेल, एकमेकाचं नाव घ्यायचं नाही, एकमेकाच्या बैलाचं नाव घ्यायचं नाही, एकमेकाला ट्रोल करायचं नाही किंवा एकमेकाच्या विषयी कुणाला बाईट द्यायची नाही. जर हे असं झालं आणि गालबोट लागण्याचा जर काही चान्सेस दिसले तर तुमच्या दोघांच्या वही संघटनेमार्फत कारवाई केली जाईल.